बालमित्रांनो, 42वा पाठ माझी ओळख. या माझी ओळखमध्ये माझे नाव, इथं तुमचं नाव लिहायचं आहे. माझे नाव महेश शहाजी लोखंडे आहे. मी पहिली या इयत्तेत शिकतो. मुलगी असेल तर शिकते म्हणेल. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदेमळा शरदनगर आहे. माझे घर कराड गावात आहे. माझ्या घरात 5 माणसे राहतात. इथं आपण म्हणू शकतो माझ्या घरात माझी आई, वडील, भाऊ, बहीण हे राहतात. महेश आणि रमेश हे माझे मित्र आणि प्रतीक्षा आणि ह्या माझ्या मैत्रिणी आहेत. मला वाचन करायला आवडते. मला आळस आवडत नाही. माझा दिनक्रम. शाळेच्या दिवशी मी सकाळी लवकर उठतो. घरातले सगळं आटपून गणवेश घालून मी शाळेत जातो. शाळेत अभ्यास करतो. शाळेतून आल्यावर खेळायला जातो, अभ्यास करतो. सुट्टीच्या दिवशी खेळायला जातो. तुम्ही शाळेच्या दिवशी काय काय करता ते सगळं लिहायचं आहे. सुट्टीच्या दिवशी काय काय करता तेही सगळं लिहायचं आहे. तुम्हाला काय काय आवडतं, काय करायला आवडतं, कोणाला वाचायला आवडत असेल, कोणाला खेळायला आवडत असेल, कोणाला वस्तू बनवायला आवडत असतील, तुम्हाला काय आवडत असेल आणि काय आवडत नाही ते लिहायचं आहे. तुमच्या मित्र मैत्रिणी कोणत्या, तुमच्या घरात कोण कोण राहतं, शाळेचं नाव, गावाचं नाव, तुम्ही कोणत्या इयत्तेत शिकता, तुमचं नाव, ह्या सगळ्या गोष्टी माझी ओळखमध्ये तुम्हाला लिहायच्या आहेत आणि लिहून हे पान आपल्याला पूर्ण करायचं आहे. समजलं? चला सर्वांनी आता कागद देतोय सगळ्यांना, सर्वांनी लिहायला सुरुवात करा.